ऑगस्ट महिन्याचे 2 आठवडे उलटले. पावसाने क्षणभर विश्रांती घेतली होती. 15 ऑगस्ट असल्या कारणाने मोठ्या प्रमाणात गडावर गर्दी होणार, त्यासाठी आम्ही अपरिचित दुर्गावर जाण्याचे ठरविले. रात्री 1च्या सुमारास आम्ही पेणमधील दिलीप दादाचा फार्म हाऊस गाठला. सकाळी 8 वाजता भटकंतीला सुरुवात होणार असल्याने रात्रीचा मुक्काम फार्म हाऊसवर केला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? फायनली मी पोचलो आता रत्नदुर्गाच्या पायथ्याच्या गावी. ॲक्च्युली आम्ही रात्रीच इथे पोचलो होतो 1 वाजता. मस्त झोपलो 5 तास. आता 6:30 वाजल्यात. नाश्ता वगैरे करू आणि मस्त आपल्या भटकंतीला सुरुवात करूया.
फार्म हाऊस बराच उंच जागेवर बनवला आहे. सह्याद्रीची पर्वतरांग अगदी नजरेस पडत होती. आमची काही मंडळी अजून निद्रा अवस्थेत आहेत. तोवर आपण फार्म हाऊसचा संपूर्ण परिसर पिंजून काढला.
बघा सगळीकडे पसरलेला आहे.
आजचा दिवस खास आहे ना, पण 15 ऑगस्ट आहे.
आजचा दिवस 15 ऑगस्ट आहे आणि 15 ऑगस्टच्या दिनानिमित्त एका शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका किल्ल्यावरती आपल्याला झेंडावंदन करायचं आहे आणि ते झेंडावंदन करण्यासाठी आपण खास आज इथे आलेलो आहोत. हा किल्ला, याचं नाव आहे रत्नगड. त्याच्यामुळे थोडंसं कन्फ्युजन होतं लोकांचं रतनगड आणि रत्नगड याच्यामध्ये. रतनगड भंडारदऱ्याला आहे, रत्नगड हा इथे पेणजवळ आहे आणि रत्नदुर्ग जो आहे तो सिंधुदुर्ग, रत्नागिरीवाला आहे.
आणि तो रत्नदुर्ग अजून रत्नागिरीवाला, बरोबर.
आजवर आपण दुर्ग भटकंती अनेक ग्रुप सोबत केले आहेत, पण हा ग्रुप जरा वेगळाच होता. मॅड माउंटेनियर्स असोसिएशन डोंबिवली. साधारण 1985 सालापासून हा ग्रुप आहे. तोवर आपला जन्म सुद्धा झाला नव्हता. ग्रुपमधील बरेच सदस्यांनी 50 ओलांडली होती. अनुभवाची इथे कमी नव्हती. फार्म हाऊस पासून अगदी 10 ते 15 मिनिट अंतरावर सायमाल गाव आहे, जो रत्नदुर्गाचा बेस विलेज आहे. मुंबईवरून 2 मार्गाने पायथ्याच्या सायमाल गावापर्यंत पोहोचता येते. पहिला मार्ग मुंबई, पनवेल, पेण, कामार्ली आणि वाकरुल फाटा, पुढे सायमल. दुसरा मार्ग म्हणजे मुंबई, खोपोली, वाकरुल फाटा आणि सायमल असा रस्ता आहे.
फायनली आपण सायमाळ गावामध्ये प्रवेश केलेला आहे. तर हाच आहे रत्नदुर्ग किल्ल्याचा बेस विलेज आणि इथूनच आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात होणार आहे. बराच वेळ मस्त दिलीपदाच्या फार्म हाऊसमध्ये विश्राम केला, आराम केला, नाश्ता केला आणि आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात.
सकाळी 8:30च्या सुमारास प्रवासाला सुरुवात केली. गड तसा लहान आहे, साधारण 1100 फूट उंचीचा.
गावाला खेटून असलेल्या रांजण नावाचा डोंगर आपल्याला डोकावत होता. इथून गडमाथ्यावर पोहोचण्यासाठी साधारण 1 तासाचा कालावधी लागतो. गडापर्यंत जाण्यासाठी झाडाझुडुपातून लपलेली मल्लेली पायवाट आहे. सुरम्य निसर्ग सौंदर्य, डोंगर रांगा आणि घनदाट जंगल आहे.
तर आपण सायमाळ गावामधून प्रवासाला सुरुवात केली आणि लगेचच आपल्याला रत्नदुर्गाचं दर्शन होतं आहे. आणि ही पूर्ण मिऱ्या डोंगररांग आहे, ह्याच्या मागे आहे पूर्ण. रत्नदुर्गाच्या बाबतीत म्हणायला गेलं तर साधारण 1100 फीट याची उंची आहे. म्हणजे जवळजवळ आपल्याला 1 तासाचा कालावधी लागेल हा टप्पा सर करण्यासाठी. ही पूर्ण आपली टीम आहे, पुढे पुढे जात आहेत मस्त, समोरासमोर विहंगम दृश्य आहेत. आणि भूषण दादा
हॅलो,
बोला काहीतरी.
काय नाही, आपण आता चाललो आहोत रत्नदुर्गाला 15 ऑगस्टच्या दिनानिमित्त फ्लॅग होस्टिंग करायला.
तर आपण दुर्ग भटकंती ज्या ग्रुपसोबत करायला चाललो आहेत तर त्या ग्रुपची स्थापना 1985ला झालेली आहे.
85.
तर तुम्ही विचार करू शकतात की किती जुना ग्रुप असेल हा. आणि अनुभवी व्यक्ती इकडे खूप जास्त प्रमाणात आहेत. उदाहरणार्थ ताई बघा इथे
<laughs> हां, आहे. मी 1995 पासून आहे आणि मला फिरायला आवडतं आणि खूप विश्वास आहे सगळ्या मेंबर्स बरोबर की हे सगळे ट्रेंड आहेत आणि ते आपल्याला व्यवस्थित नेतील आणि परत व्यवस्थित खाली आणतील. हा एक कॉन्फिडन्स आहे.
10 मिनिटाची चढाई झाली. कालभैरवाचं दर्शन झालं. मंदिराच्या बाजूला झिजलेली मूर्ती दिसून आली. नेमका तिचा संदर्भ समजला नाही. मंदिर बऱ्यापैकी प्रशस्त आहे. थोडा वेळ इथे विश्राम केला. कालभैरवाचा अखेरचा निरोप घेऊन पुढे निघालो.
एकेरी पायवाट आहे, जंगल बऱ्यापैकी विस्तीर्ण आहे, सुंदर वृक्षवल्ली आहे, चोहीकडे चारी दिशेला बघा तुम्ही नुसती हिरवाई आणि मस्त ऊन सावलीचा लपंडाव चालूच आहे. अशातच आपल्याला हा ट्रेक पूर्ण करायचा आहे. रत्नदुर्गाच्या बाबतीत म्हणायला गेलं तर इतिहासात याची फारशी नोंद सापडत नाही, पण याचा उपयोग पूर्वीच्या काळी टेहळणीसाठी होत होता. पूर्वीच्या काळी पेण खोपोली हा मुख्य व्यापारी मार्ग होता, त्याच्यावरती निगा राखण्याचे काम हा रत्नदुर्ग करत असे. म्हणजे हा ॲज अ वॉचिंग टॉवर होता. थकवा जास्त लागत आहे, शब्द फुटत नाही.
आजचा दिवस तर महत्वाचा होताच, त्यापेक्षा अगदी महत्वाचे म्हणजे आमचे वाहन चालक चक्क ट्रेक करताना दिसले. ह्या भटकंतीमध्ये आपण लहानपासून अगदी 70 वर्षापर्यंतची माणसे पाहिली होती. हा ट्रेक विशेष अनुभव प्रदान करणारा आहे.
ह्या ट्रेक दरम्यान आपल्याला एक भन्नाट गोष्ट पाहायला भेटते, ते म्हणजे 76 ओल्ड मॅन काका. तर काकाकडे बघून आम्हाला अतिउत्साह होतो की एवढ्या वयात सुद्धा ते लोक ट्रेक करायला येतात. म्हणजे यांच्या आत्मशक्तीचा स्टॅमिना, आपल्या भाषेमध्ये स्टॅमिना किती मजबूत असेल याचं एक रखरखत उदाहरण.
मी मॅड ग्रुपबरोबर बरंच ट्रॅक केलेलं आहे, पण आता माझं 76 इयर्स एज आहे, म्हणून मी हे यंग टर्क लोक जे जातात ते मला काका या म्हणून घेऊन येतात, त्यांच्यासाठी मला खूप आभार मानावा लागतो. जय महाराष्ट्र.
की
काकांचं सह्याद्रीवरचं प्रेम पाहून मन सुखावलं. रस्ता थोडा निसरडा आहे. गडावर जास्त माणसांचा वावर नाही. रस्ता गवताच्या आत लपून बसला होता. सपोर्टिंगसाठी रिलिंग लावले आहेत. रिलिंग नवीन वाटल्या. मस्त हसत खेळत प्रवास चालूच होता. गड तसा लहान आहे, त्यामुळे थकवा कमी जाणवला.
ह्या जंगलामध्ये आपल्याला बिबट्या, बेकर, सांबर, रानमांजर, खवले मांजर असे विविध प्रकारचे प्राणी इथे बघायला भेटतात. तर हा बऱ्यापैकी विस्तीर्ण जंगल आहे. खूप जास्त प्रमाणात औषधी वनस्पती बघायला भेटतात. उदाहरणार्थ आंबा, हिरडा, आवळा, जांभळा, करवंद, कारवी औषधी नाहीत पण वनस्पती आहेत ह्या, हे बघायला भेटतात. फक्त 5 वर्ष आहेत आणि जवळपास 57 दुर्ग त्याने चढलेले आहेत आणि त्या जुळ्या आहेत बघा.
57, 57. तिची बहीण, त्या दोघींनी.
ऑलमोस्ट दोघांनी सेम केले आहेत ना बघा, म्हणजे वाटत नाही चेहऱ्यावरून तर दोघांचे चेहरे एकदम सेम टू सेम आहेत आणि फोर्ट पण त्यांनी जवळपास सेम केलेले आहेत.
हो, दोघांनी.
खरोखरच अभिनंदन करावं असं वाटतं दोघांचं, कारण की एवढ्या छोट्याशा वयामध्ये एवढे दुर्ग चढणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
लहान लेकरांचा निरोप घेतला आणि आपण येऊन पोचलो एका सपाट भूभागावर. पूर्वीच्या काळी इथून टेहाळणी होत असे. ऊन, पाऊस, वारा यापासून रक्षण व्हावे त्यासाठी इथे कातालात गोलाकार खळगे कोरले आहेत. इथून रांजण नावाचा डोंगर, मिऱ्या डोंगर मधील गड सपशेल दिसत होती. तसेच आजूबाजूला असलेले तिलोरे गाव आणि डोलवली गाव सुद्धा दिसत होती.
फायनली कातालात खोदलेल्या पाण्याच्या टाक्याचं दर्शन झालेलं आहे. मस्त काताल फोडून पाण्याची टाकी बनवलेली आहे. आतापर्यंत आपल्याला एक दिसलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे इथे 4 आहेत. 4 कुठे कुठे आहेत शोधण्याचा प्रयत्न करू, जरूर करू. भेटले तर आम्ही तुम्हाला नक्की दाखवणार आहोत.
पाण्याचं टाकं बघितलं आणि शेवटच्या टोकापर्यंत निघालो. ढासळलेली तटबंदी लांबूनच लक्षवेधी होती. इथे रानवा गच्च दाटलाय. इथून जाताना जरा जपूनच. इथे सरपटणाऱ्या प्राण्यांचा वावर असू शकतो. गवताकारण गडाचे अवशेष लपले आहेत, अगदी तटबंदी सुद्धा. या गवताकारण आपल्याला पाण्याच्या दुसऱ्या टाक्या शोधणे अवघड झाले.
फायनली किल्ल्याच्या सर्वोच्च भागावरती आपण प्रवेश केलेला आहोत. या साईडला महादेवाचं मंदिर आहे. एक इथे टेहाणीचा बुरुज दिसतोय, आपण बुरुजापाशी जाऊया. पूर्वीच्या काळी हा बुरुज होता, बट आता जास्त प्रमाणात गवत बघा खूप जास्त प्रमाणात वाढलेला आहे, जमीन दोस्त झालेला आहे, अवशेष काही दिसत नाही. पण हा पूर्वीच्या काळी टेहाणीचा बुरुज होता.
सर्वोच्च भागावरून आपल्याला मीरगड, माणिकगड, हेटवणे धरणाचा नजारा दिसत होता. सध्या गडाची अवस्था बिकट आहे. अवशेष गवताआड लपले आहेत. माथ्यावर प्रशस्त भोलेनाथाचं मंदिर आहे. मंदिरामध्ये शिवछत्रपती, दुर्गा माता आणि स्वतः भोलेनाथ आहेत. मंदिराच्या एका बाजूला भग्न अवस्थेत मूर्त्या दिसून आल्या. त्या मूर्त्या क्षेत्रपाळाच्या होत्या. बराच वेळ गडमाथ्यावरून आजूबाजूचा प्रदेश टेहाळू लागलो.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रचुडा अलंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा विजय असो. मासाहेब जिजाऊ साहेबांचा विजय असो. मासाहेब जिजाऊ साहेबांचा विजय असो. महाराज गणपती गजपती अश्वापती भूपती प्रजापती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज राजा शिव छत्रपती महाराजांचा राजा शिव छत्रपती महाराजांचा राजा शिव छत्रपती महाराजांचा धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा नमो पार्वते पदे हर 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 जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
राजे,
महाराजांची शिवगर्जना देत आपण भारताचा 78वा स्वातंत्र्य दिवस संपन्न केला. खरंच आजचा ट्रेक अद्वितीय अनुभव प्रदान करणारा होता. पुढे महादेवाच्या मंदिराजवळ येऊन काही क्षण विसावा घेतला. थोडा वेळ काकांनी त्यांच्या प्रवासाबद्दल माहिती सांगण्यास सुरुवात केली. त्यांचे अनुभव शेअर केले, गप्पा गोष्टी झाल्या आणि अखेरचा निरोप घेऊन आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला.
अशा प्रकारे सुंदररित्या आम्ही रत्नदुर्ग किल्ला बघितला आणि लागलो आता परतीच्या प्रवासाला.